श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री कालभैरव यांची कथा काय आहे? कालभैरव हा भगवान शंकरांचा अवतार आहे. तर कालभैरव अष्टमी याची कथा नेमकी काय याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कालभैरव हा भगवान शंकरांचा अवतार आहे. ब्रह्मदेवाला सृष्टीची निर्मिती केल्याचा प्रचंड अहंकार झाला आणि अखेर त्यांच्या अहंकाराचा इतका अतिरेक झाला होता की तो अहंकार कमी करण्यासाठी कालभैरवाने त्रिशूळाने ब्रह्मदेवाचे पाचपैकी एक शिर हे धडापासून वेगळं केलं आणि या पृथ्वीवर ब्रह्मदेवाला पूजेत विशेष महत्त्व दिले जाणार नाही असा शाप कालभैरवाने त्यावेळी दिला आणि यामुळेच पृथ्वीवर काही अपवादात्मक जागा सोडल्यास ब्रह्मदेवाचं पूजन होत नाही, तसेच त्यांचे मंदिरही आपल्याला कुठेच दिसत नाही. तर कालभैरवाचा अवतार कसा आहे? तर शंकराचा अवतार असलेला कालभैरव हा चार हातांचा आहे. त्याचे दात तोंडाबाहेर आले आहेत. कालभैरवांच्या एका हातात तलवार किंवा फास किंवा साप, तर दुसऱ्या हातात कवटी, तिसऱ्या हातात डमरू आणि चौथ्या हातात त्रिशूळ आहे. कालभैरवाला दंडपाणी या नावानेही ओळखलं जातं. ही न्यायाची देवता आहे. हा शंकरांचा अतिशय उग्र आणि घातक अवतार आहे. या अवताराला रुद्रावतार असंही म्हणतात. अतिशय मोजक्या कपड्यात वावरणाऱ्या कालभैरवासोबत कुत्रा आणि पर्वत असतात. वाईट वर्तन करणाऱ्या आणि अहंकार बाळगणाऱ्यांना कालभैरव हे कठोर शिक्षा देतो. जेव्हा सतीने अर्थात पार्वतीच्या सती अवताराने यज्ञकुंडात उडी मारून आत्माहुती दिली तेव्हा त्यावेळी भगवान शंकरांचा कोप झाला आणि शंकराने कालभैरव या अवताराला यज्ञस्थळ नष्ट करण्याचा आदेश दिला. साक्षात काळ बनवून आलेल्या कालभैरवाने तांडव केले. ज्या ठिकाणी शंकरांचे ज्योतिर्लिंग किंवा देवीचे शक्तिपीठ आहे अशा ठिकाणी कालभैरवांचे मंदिर हे आवर्जून आढळते आणि यातूनच कालभैरवांचे महत्त्व लक्षात येते. कालभैरवांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी कालभैरव अष्टमीच्या दिवशी अर्थात कालभैरव जयंतीनिमित्त उपवास केला जातो. सूर्योदयापासून सुरू होणारा हा उपवास हा सूर्यास्तानंतर संपतो. उपवास काळात कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणतात. त्याचबरोबर कुत्र्याला खाऊ घालून उपवास सोडतात.
कालभैरव अष्टमी किंवा कालभैरव जयंती निमित्त त्या दिवशी 108 वेळा कालभैरव मंत्राचा मनोभावे जप केला जातो. कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणतात. रात्री जागरण करून पूजा, आरती, भजन, कीर्तन केलं जातं. कुत्र्यांना खाऊ घालतात आणि पितरांना श्रद्धांजली देखील वाहतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.